जरासं खेचल्यावर बसल्यावर बघतोय बघ. हा बघ इथे, हा बघ, बारका आहे बारका, हा बघ. काय आहे ते?
लहान येतो तो.
नानेटो, कानेटो काय नानेटो.
दुसरा होतो.
नमस्कार मित्रांनो, मी Pritam Salgaonkar and welcome to my new blog. तर मित्रांनो, सगळे बोलतात गणपतीचे दिवस फटाफट फटाफट जात आहेत. तर आज अनंत चतुर्थी आहे आणि बघा कोण आली आहे. हे बघ अंकिया बाबा, या चाय पिऊन जा. आज असं वाटतं की खरोखरच एकदम म्हणजे 10-15 दिवस, मी ॲक्च्युली 3-4 दिवस अगोदर आलो होतो, तर असे निघून गेले ना, असं वाटतं की अरे आज उठताना एवढं आळस येत होतं, जसं तर मंडे ब्ल्यूज असतो ना, म्हणजे कामावर जातानाचा आळस, तसं वाटायला लागलं. म्हणजे इतके दिवस गणपतीचे फटाफट गेलेत. तर आपल्या कोकणामध्ये आमच्या इकडे म्हणजे गणपती विसर्जन करायच्या अगोदर म्हामदा करून असतो, म्हणजे आपण थोडेफार वाडीतल्या लोकांना इन्व्हाइट करतो जेवायला. जेवल्याच्या नंतर मग संध्याकाळी 5:30 वाजता आपण गणपती विसर्जन करणार आहोत. तर जे काही कार्यक्रम असणार, जे काही प्रोग्राम असणार आहे, तो आज आपण ह्या ब्लॉगमध्ये रेकॉर्ड करूया. तर चला करूया आपल्या ब्लॉगला सुरुवात. तर अंकू आलेली आहे बघा, सकाळी सकाळी बाबा पण आलेले आहेत. तर आतापासून सुरू करणार आहोत आपण अनंत चतुर्थीचा कार्यक्रम. तर ही पालखी आपण बनवलेली आहे. यात आपण गणपतीचं पाठ म्हणून चालू साईडने आपण सगळ्यांनी सपोर्ट देऊन मधून पण उचलायला आरामात मिळतो, कारण की गणपती वजन आहे. तर पूजा मांडली होती, भटजी येऊन पूजेची सांगता करून गेलेले आहेत. आता हे सगळं आपण बाजूला करणार आहोत. गणपती आपले विराजमान आहेत. खरोखरच दिवस फटाफट निघून जातात. तर राजन काका बसलेले आहेत. राजन काका पण यूट्यूब चॅनल चालवतात आपले काम करून. तर का राजन काका आपले 108 ना, कुडाळचे 108, 108 म्हणजे जे इमर्जन्सी सर्व्हिस असते ॲम्ब्युलन्सची, ती चालवते.
हो, 108 ॲम्ब्युलन्स.
तुम्ही कुठले कुठले एरिया कव्हर करता?
आम्ही आमच्या कुडाळपासून असं या साईडला गेलात तर वैभववाडीपर्यंत, वैभववाडी, मालवण, ओरोस, कणकवली, त्यानंतर या ठिकाणी वेंगुर्ला, बांदा, सावंतवाडी, दोडामार्ग.
हां हां, म्हणजे हे पुरा म्हणजे सिंधुदुर्गच.
हा पुरं आम्ही सेंटरला पडतो, त्याच्यामुळे जिथे जिथे मागणी असेल तिथे तिथे जावंच लागतं.
हां, तर असे इमर्जन्सी सर्व्हिस प्रोव्हाइड करतात आणि त्यात वेळ काढूनही आपलं चॅनल चालवतात यूट्यूबचं, कोकण संस्कृती, कोकण आणि संस्कृती असं चॅनल आहे.
हा, कोकण आणि संस्कृती.
मी चॅनलचं नाव पण तुम्हाला देईन, तर त्यांच्या चॅनलला पण चेकआउट करा. आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यांचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देतो मी. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे त्या शेगळाची भाजी आणायला, कारण की आपल्याकडे जी गौर आहे तिला काकी बोलते की शेगळाची भाजी निवेद म्हणून आपण दाखवतो. तर एक टाईम असं होतं की आमच्याकडे इतकं मोठं शेगूळ होतं ना, तर पुरे आव्हाट, पुऱ्या गावातली लोकं आमच्या इकडे यायची शेगळाची भाजी शेंगा घ्यायला. पण आता एक अशी वेळ आली की आम्हाला दुसऱ्यांकडे जाते शेगळाची भाजी आणायला. तर चला निघूया, बाईक रेडी आहे, आपण जाऊन घेऊन येऊया. तर मित्रांनो, आपण आलो आहेत अंकूच्या घरी. तर अंकूच्या घरी ना असे भाज्या लावतात हे बघा, किती मस्त पडवळ आणि पडवळच वाटते ही. आपल्याला जास्त भाज्या माहीत नाहीत. तर शेगळाचं झाड हा बघा इथे आहे. तर काट्याने आपल्याला काठी घ्यायला गेली आई, ती काठी घेऊन येईल आपण ते काढणार. ते खराब आहे बेटा, खराब झालं आहे ते. ते ह्याला बोलून फायदा नाही. तर आता आपण इथनं बघा वरती शेगूळचं झाड आहे, ते काठी आई घेऊन येते तिकडनं, मग आपण काढूया. तर एवढं मिळालं. चहा मी ते काय बसून काय करतोय, चल ये, काय पण ते गिरूपाटू नको, चल गाडी आहे, चल. हां चल ये. तर हा अंकुचा घर आहे, तर आपली गाडी तिथे उभी आहे, चला जाऊया. तो पुढून असा दिसतोय अंकुचा घर. तर आईने जाऊन तेव्हा तेवढा मोठा बांबू दुसऱ्याकडनं घेऊन आले, कारण की काठी तुटलेली होती. ते बोलते एवढीशी काय पुरणार नाही बोलते, तर अजून काढायला लागेल. श्याम तिकडे अजूनच गिरपट्टो आहे, तेव्हा किती मोठा बांबू कापून आणले, काढून आणले. चला जाऊया.
कळता ते
हे काय हातभार करायला आलास काय डायरेक्शन द्यायला आलाय? आमच्याकडे
नाही नाही, मी विचारू गेलं झाला की नाही, भूक लागली नाही नाही, भूक लागली हा, भूक लागली म्हणून विचारू गेलो आम्ही.
काकी डायरेक्शन देणारे भरपूर आहेत आपल्याकडे. आमका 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 काम करणारे माणसं पाहिजे, डायरेक्शन देऊ का आम्ही मोठे लोक ठेवले आहेत.
हा.
काय काकी, काकी सांगा चांगल्यापैकी.
हो.
<laughs> तर इकडे वडे काढायचे,
मॅनेजर आहेत, मॅनेजर.
हो.
हा मॅनेजर आहे तिकडे. तर काकी इकडे वडे काढायचे काम चालू आहे.
श्री गणेशा करणार जाणार.
आता मामद्याला सुरू करणार आहेत, पाहुणे असती असती येत आहेत.
हो.
तर इकडे निवेद पान काढते सगळ्यांचं. हे काय कुठ हे ते वरती ठेवायचे ते पानं आहेत काय?
देवाचे.
देवाचे पानं ना? आणि तर हे देवांची पानं आहेत. गणपती बाबा बसले आपले, आज जाणार. आस्ते आस्ते पाहुणे यायला तयार झालेले आहेत. इकडे खास पाहुणे आले ते बघा.
भजन मारतात आम्ही.
जोरात वाजव बेटा, गाणे तरी म्हण. प्रॅक्टिस करतोय. इकडे काही जण बसलेले आहेत. तर हे देवाची पानं काढली आहेत, तुळशीचं, गायचं, देवाचं, आतल्या देवाचं आणि एक महादेवाचं खाली इथे असं ठेवलं आहे, एक आतमध्ये ठेवणार.
महादेवाचं हे ते महादेवा हे गणपती गणेश आणि आपले रोजचे देवा.
आणि हे इथे काढले ते आपल्या पूर्वजांसाठी, पूर्वज आपले.
हे पूर्व
तर चला निवेद दाखवत आहेत काका, आता पाणी सोडतायत.
पाणी देते थांबा.
तर हे आपल्या पूर्वजसाठी हे मी कवळ्यावर ठेवतो. काका तुळशीचं पान घेतील, ते तुळशीकडे ठेवूया आपण.
ते पीठ ताट मोठं.
तर चला तुळशीकडे ठेवूया, काका पाणी सोडतील, तोच आपण तांब्या घेऊन पुढे जाऊया. मग हे आपले पूर्वज सगळ्यांना एक एक निवेद काढलेला आहे.
हे घेऊन जा ना घरी.
तर चला आपण हे नळ्यावरती तिथे वरती ठेवूया, म्हणजे कावळं येतील आपले पूर्वजच्या रूपामध्ये आणि खातील. चला. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम नुरवी पूर्वी प्रेम कृपा जय. तर चला मामदेवचे जेवण चालू झालेलं आहे, सगळे पंगत बसलेली आहे,
लावलं लावलं.
आरामात जेवून घ्या. मित्रांनो आता इकडे मी गवर पूजा हे करायची आहे आपल्याला, तर मी इथे आलेलो. जरासं खेचल्यावर बसल्यावर बघतोय बघ, हा बघ इथे, हा बघ बारका आहे, बारका हा बघ. काय आहे ते?
नानेटो तो
नानेटो, कानेटो काय नानेटो?
दुसरा होतो.
उडू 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 गेलो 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 पुढे गेलो, खाली गेलो.
पप्पा मम्मा गेलं गेलं गेला.
तर ॲक्च्युली मी इथे आलो होतो, इथे थोडंसं खड्डा हे करायला, कारण की आपण गवर इथे विसर्जन करणार आहोत थोड्या वेळात. तर मित्रांनो गणपती काढायची वेळ झालेली आहे, इथे आपण थोडंसं सारून घेतलेलं आहे. गौरी इथेच आहेत, तर आपलं गणपती हलवायचं वेळ झालेली आहे.
नंतर ह्या करू.
तर आता काकी आणि आपली ती गवर आहे ती आता आपण पहिलं विसर्जन करून येऊया आणि मग आपण गणपती काढणार आहोत. तर आरती आता आपली कंप्लीट झाली आहे, आता गौरी विसर्जन करून येतील.
गौरी ए गौरी गौरी
तर आता थोडं आपण पाठ हलवतो आहे.
इथं आता काय तर
पाणी पाणी.
हा
काका.
हॅलो हॅलो बघतो कॅमेऱ्यामध्ये म्हणून रेकॉर्ड करतो. तर आता आपण गणपतीला थोडं जागा करतो म्हणून हलवतो आहे. मोरया. तर काकी तिथे गवर उचलते आपली,
हा, ते आहे ह्याच्याकडे ना काकीकडे.
पहिले गवर पुसतायत आणि मग उचलणार तिथनं.
ते दे इकडे.
तर गवर घेतली आहे, तर चला आपण गवर विसर्जन करून येऊया. तर इथेच आता पाहिलं होतं मी, इथेच विसर्जन करायचं आहे आता गवर. इथेच बाहेरच खड्डा केला कारण की पुढे नको बोललो. गवर बघा अशी विसर्जन केली जाते. ॲक्च्युली आमची ते विसर्जन नाही, काय बोलतो आपण, लावली जाते बरं गवर विसर्जनच.
नाही, विसर्जन. विसर्जन केलं जातं ना इथे असं.
हां मग आता हे जगणार ते तसं.
ते आपण लावतो म्हणजे ती जाऊ नये ना अशी, म्हणून ती लावतो आपण.
हां हां ओके.
हे पाणी
तो शेणाने थोडंसं
कणा घाल.
निवेद आणलाय ते पण टाकणार, थोडीशी रांगोळी काढणार तिकडे.
हे हे वहिनी. हा सगळं
होय होय, तसंच ठेवते.
वर विसर्जित केली आहे आता, आणि आता आपण आपली गणपती काढणार.
राम नुसतं हे पावडर पण झोपून उठली आहे.
चहाच्या घाई गणपती आमचे बाहेर काढले पण ते बघा, तिथे गौर विसर्जन करायला गेलो तितक्यात गावकऱ्यांनी बाहेर गणपती आणून ठेवला. मस्त रांगोळी काढलेली आहे आणि आता आपण गणपती उचलून पाटावर ठेवूया तिथे पालखीसारखं. चला गणपती बाप्पा जोरात, मंगल मूर्ती साळगावकरांच्या राजाचा. तर चला आपले गणपती निघतायत मित्रांनो आता. मंगल मूर्ती मोरया. गणपती चालले गावाला, चेन पडे ना आम्हाला. तर गणपती आपले निघाले आहेत. सार चावतोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर गणपती आपले निघाले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो गणपती आपले मंदिराकडे आपण आणलं, इथे आपण मांडणार आणि मग विसर्जन करणार आहोत गणपतीचं. तिकडे मांजरी कशी रेस लावली आहे, तर त्या साईडला पण आले आहेत गणपती. आरामात आरामात. तर इथे एक आले. तर आपली ह्या वर्षाची लास्ट आरती गणपतीची. मग गणपती काढतोय आता आपण विसर्जन. मंगल मूर्ती साळगावकरांच्या राजाचा विजय असो. गणपती चालले गावाला, चेन पडे ना आम्हाला. जाऊन उभी राहा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा भाई धर, दोघांना धरा. ते पाच धर, पाच. पाठ राहा दे. ते पाठ राहा दे भाई. उद्या मोबाईल नाही माझ्याकडे.
नाही, पाठ घेऊन जाऊया, पाठ घेऊन जाऊया. गणपती बाप्पा इकडे फिरूया, असं फिरूया जरा, फिरूया असं.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, साळगावकरांच्या राजाचा
मोरया. विजय असो.
गणपती चालले गावाला.
चला वर, वर चला, चला वर, चला वर.
चैन पडेना आम्हाला.
आमचो इलो मा, आमचो काढलास मा. हा मग हरकत नाही, आम्ही बरोबर दिसतलो मा.
उद्या युट्यूब वर दिसाल तुम्ही.
मग काय नाही.
उद्या युट्यूब वर दिसाल.
हा मग काय नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया. मोरया.
साळगावकरांच्या राजाचा
विजय असो.
चल गेला साळगावकरांचा राजा. फेरियाला कुठे ठेवला? फेरी गेलाय, पाण्यात गेलाय.
तो तिथंच आहे.
हाय प्रीतम आहे.
शिजोळी गणपती विसर्जन केल्यावर सगळं एकत्र करून वाटली जाते. गणपती बाप्पा मोरया. हा चल. गेले गावाला चैन पडे ना आम्हाला, साळगावकरांच्या राजाचा विजय असो.
पूर्ण येऊन मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
असं असं असं.
असो असं ठेवायचं
आडवं होतं तसं आपलं.
ते टाकूच.
झालं ना साडी?